तर महायुतीच्या उद्यापासून जागा वाटपावरती बैठका होणार आहेत असं शिरसाटांनी स्पष्ट केलंय. आठ दिवसात प्राथमिक नाव घोषित होईल असंही त्यांनी म्हटलंय. शिंदे गटाचे आमदार आहेत Sanjay Shirsat आणि त्यांनीच ही माहिती दिलेली आहे.
विधानसभा निवडणुका तोंडावर आहे, अशात जागा वाटपाची चर्चा देखील सुरू असतानाच महायुतीची उद्यापासून बैठक सुरू होणार आहे आणि आठ दिवसात महायुतीची पहिली प्राथमिक जे उमेदवार आहे त्यांची घोषणा होण्याची शक्यता आहे. याबाबत बोलण्यासाठी माझ्यासोबत Sanjay Shirsat साहेब आहेत. मला सांगा, उद्या कोणती बैठक होणार आहे आणि नेमकी बैठकीत कोण कोण असणार आहे?
उद्या जी काही बैठक होईल तर ती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री होईल. आता ती बैठक कुठे होईल? उद्या एक महत्त्वाचा कार्यक्रम बुलढाण्याला पण आहे, कदाचित त्यावेळेला त्यांची बैठक होईल किंवा ती त्या कार्यक्रम संपल्यानंतर त्याची बैठक होईल. परंतु ह्या सगळ्या बैठकीचं सत्र आता हे सुरू झालेलं आहे आणि ह्या आठ दिवसामध्ये काही नावांची घोषणा करण्याची शक्यता आहे. जे अनडिस्प् डिस्प्यूट आहेत जागा, ज्याच्यामध्ये कुठेही वाद नाही, मग ते शिवसेनेचे असो, भाजपचे असो का आणखी राष्ट्रवादीचे असो, काही जागाची घोषणा जरूर करण्यात येतील. या बैठकीमध्ये पहिल्यांदा बै जागेचं सूत्र ठरणार आहे, कुणाला किती जागा, भाजपच्या किती, शिवसेनेच्या किती, राष्ट्रवादीच्या किती. मग हा ठरल्यानंतर ह्या ह्या काही नावाची घोषणा जरूर होईल. आणि लोकसभेला जसं आपला वेळ लागला, ऐन वेळेला उमेदवार जाहीर करणे, ऐन वेळेला त्यांना मग धडधमछाक होणे, हा प्रकार आता घडणार नाही. आता मजबूतीने आम्हाला सत्तेकडे जायचं आहे आणि विधानसभा जिंकायची, त्या दृष्टिकोन उचललेलं हे पाऊल आहे.
बरं, या कोर कमिटीत जे सगळी चर्चा होणार आहे तर शिवसेनेकडून किती उमेदवार तुमचे असणार आहे किंवा याबाबत काही चर्चा झाली?
नाही, तसं आम्ही तसं काही ठरलेलं नाही, परंतु हे तीन नेते मिळून आणखीन त्यांच्या माध्यमातून तिन्ही पक्षाचे कोर कमिटीचे काही नेते नेमणार आहेत. त्या कोर कमिटी हा सर्व अहवाल, कोणती जागा कशी कोणी घ्यावी, कोणत्या जागेवर कोणी असावं, कोणी लढवावी, ही सगळी ती कोर कमिटी ह्या तिन्ही नेत्यांना सांगणार आहेत आणि त्यानुसार मग हे नेते लोक निर्णय घेतील.
बरं, जागा वाटपात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे ते म्हणजे विद्यमान जे आमदार आहे तर त्या जागा तशाच राहतील, यावर काही चर्चा झाली?
नाही नाही, असं नसतं. निवडणुकीच्या काळामध्ये तेच राहतीलच असं नाही, पण ते राहणार नाहीत असंही नाही. म्हणून काही जागा, दोन चार जागा असतील किंवा काही जागा असतील, त्याच्यामध्ये एखाद्या वेळेला एखाद्या पक्षाच्या नेत्यांना जर वाटलं की आपल्याला उमेदवार बदलायचा, तो त्यांचा अधिकार आहे. आणि म्हणून अशा जागा बदल म्हणजे उमेदवार बदलल्या बी जातात आणि काही वेळेला काही जागा ज्याच्यावर एखाद्या वेळेला प्रबळ दावेदार येतो, मग ही जागा राष्ट्रवादीला द्यायची का, ही जागा शिवसेनेला द्यायची का, ही जागा भाजपला द्यायची का, अशा ज्या काही जागा येतात त्या दोन चार जागेवर अदलाबदल होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
बरं, शिवसेनेचे कोर कमिटीमध्ये कोणते कोणते नेते आहेत?
नाही, आता उदय सामंत आहे, दादा भुसे आहेत, आणखीन शिंदे साहेब काही लोकांना नेमतील, अशी एक वेगळी कोर कमिटी असेल, तशीच भाजपची असेल, तशीच राष्ट्रवादीची असेल आणि तिन्ही कोर कमिटीचे सदस्य मिळून हे सामूहिक निर्णय हा फक्त वरिष्ठांना कळवतील.
तर पहिल्या टप्प्यात किती जागा महायुतीच्या घोषणा होऊ शकतात असा काही अंदाज?
आता हा अंदाज जागा वाटपाचं सूत्र ठरल्यानंतरच लक्षात येईल. पहिले उमेदवाराची घोषणा करून मग जागा वाटपाचं सूत्र हे असं होणार नाही, तर पहिले जागा वाटपाचं सूत्र कंप्लीट होईल, त्यानंतर काही जागेचं घोषणा जरूर होईल.
लोकसभा निवडणुकीत वेळ मिळाला नव्हता प्रचाराला, त्यामुळे हे सगळं सुरू आहे, म्हणजे लवकरच.
निश्चित निश्चितच त्यासाठीच उमेदवाराला पुरेसा वेळ मिळावा, उमेदवार सगळं घरोघर पोहोचला गेला पाहिजे. ही विधानसभेची निवडणूक ही लोकसभेसारखी नाही. स्थानिक प्रश्न आहेत, स्थानिक लोकांचं, काही लोकांचं नाराजगी, काही लोकांचं हे, आणि ह्या विधानसभेमध्ये मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार असतात, म्हणून ही सगळी गाडी पुढे नेण्यासाठी त्यांना वेळ मिळाला पाहिजे, म्हणून हे लवकर घोषणा केल्या जाईल.
नक्की, धन्यवाद. हे होते संजय शिरसाट आणि पुढील आठ दिवसात महायुतीची प्राथमिक उमेदवारांची घोषणा होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि उद्यापासूनच या सगळ्या बैठकीला सुरुवात होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधव, मोहसिन शेख, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.